नमस्कार, आज आपण अतिशय खमंग, कुरकुरीत आणि झटपट होणारी अशी अळूवडीची रेसिपी बनवणार आहोत. पाण्यावर न वाफवता तव्यावर अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात ही अळूवडी बनवून तयार होते. अतिशय सोपी आणि झटपट होणारी ही अळूवडीची रेसिपी मी शेअर केली आहे, तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर अळूवडी बनवण्यासाठी इथे सर्वप्रथम मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता 2 चमचे तांदळाचं पीठ मी घालून घेतलं आहे. त्यानंतर यात 1 चमचा सफेद तीळ, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, 1 चमचा हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा यामध्ये मी घालून घेतला आहे. त्यानंतर अगदी 2 ते 3 चमचे चिंचेचं पाणी यामध्ये ॲड करून हे सर्व मिश्रण आपल्याला पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालून मी अळूवडीसाठी लागणारं बॅटर तयार करून घेत आहे. तर इथे अळूवडीसाठी लागणारं आपलं बॅटर तयार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. अगदी घट्टसर असं हे बॅटर भिजवायचं नाही किंवा खूप पातळ देखील करायचं नाही. आता यामध्ये मी 1 चमचा गूळ पावडर ॲड केली आहे, म्हणजे आपल्या अळूवडीला मस्त आंबट गोड अशी चव येते. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. चला आता आपण अळूवडी बनवूया. तर इथे पोळपाटावर अळूचं एक पान घेतलं आहे, त्यावर आपलं तयार मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. ह्या पानाला अगदी व्यवस्थित सर्व बाजूंनी हे मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे. एका पानाला हे बॅटर लावून झालं की त्यावरतून दुसरं अळूचं पान उलट्या साईडने ठेवायचं आहे आणि ह्याही पानाला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. असं 4 ते 5 पाने एकावर एक ठेवून त्याला हे बेसनचं मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर इथे मी टोटल 5 पानं एका वडीसाठी वापरली आहे. तुम्हाला छोटी वडी हवी असेल तर तुम्ही 2 ते 3 पानांमध्येही करू शकता. आता इथे आपल्या सर्व पानांना बेसनचं बॅटर लावून झालेलं आहे. आता ही पाने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची आहे. तर फोल्ड करत असताना पण मध्ये मध्ये याला थोडंसं बेसनचं पीठ लावायचं आहे, म्हणजे आपली अळूवडी एकदम घट्ट अशी बसली जाते आणि तळताना ती अजिबात तुटत नाही. तर ह्याच पद्धतीने तुम्ही देखील ही अळूवडी फोल्ड करू शकता. ही पाने व्यवस्थित दाबून फोल्ड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली एक अळूवडी बनवून तयार आहे. याच पद्धतीने अजूनही तुम्ही बनवू शकता. आता ही अळूवडी वाफवण्यासाठी मी एका तव्याला तेल लावून घेतलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि त्यावर आपल्या तयार अळूवड्या ठेवून घ्यायच्या आहे.
आता यावर झाकण ठेवून अगदी 4 ते 5 मिनिट एकदम लो गॅसवरती आपल्याला या अळूवडी वाफवून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवा, नाहीतर ह्या अळूवडी पटकन जळल्या जातात. 5 मिनिटांनंतर ह्या अळूवडी आपल्याला दुसऱ्या साईडने पलटी करायच्या आहे. तुम्ही बघू शकता लगेचच ह्या अळूवडीचा कलर चेंज झाला आहे. आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला 5 मिनिटे यांना वाफवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटांनंतर दोन्ही साईडने आपली अळूवडी एकदम परफेक्ट अशी शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत आपली अळूवडी शिजली जाते. अळूवडी थोडीशी थंड करून घेतली आहे. आता याला मस्त स्लायसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही एकदम पातळ किंवा जाडसर अशा स्लायसेस याच्या करू शकता. आता हे स्लायसेस आपण मस्तपैकी तळून घेणार आहोत. तर इथे मी ह्या अळूवडी शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही हिला डीप फ्राय देखील करू शकता. तर अळूवडी फ्राय करण्यासाठी मी इथे तव्यावरती थोडंसं तेल घालून घेतलं आहे. आता त्यावर एक एक करून मी अळूवडी सोडून घेत आहे. तर तेलात मावेल इतपत अळूवडी मी तव्यावरती ठेवून घेतल्या आहेत. अगदी मीडियम फ्लेमवरती या अळूवडी 5 ते 6 मिनिटात एकदम क्रिस्पी आणि खमंग अशा बनून तयार होतात. 2 ते 3 मिनिटांनी एका साईडनी तळल्या गेल्या की आपल्याला दुसऱ्या साईडनी याला पलटी करून घ्यायचं आहे व दोन्ही साईडनी मस्त खरपूस होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असा आपल्या अळूवडीला कलर आला आहे आणि मस्त खमंग क्रिस्पी अशी आपली अळूवडी इथे तळून तयार आहे. आता ही अळूवडी आपण बाहेर काढून घेऊयात. तर अळूवडी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर अळूवडी बनवली तर अळूवडीला खूप छान टेस्ट येते. ही अळूवडी पाण्यावर वाफवली नाही आहे, त्यामुळे टेस्ट अगदी टिकून राहते. तर 15 ते 20 मिनिटात ही अळूवडी आपली बनवून तयार आहे. अतिशय खमंग, कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी ही अळूवडी बनते. तेव्हा याच पद्धतीने तुम्ही ही अळूवडी एकदा तरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.